सामान्य जनतेचा बुलंद आवाज Maharashtra 24 aavaj या न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून आयकॉनचे बटन दाबा. 17वे तळा तालुका विज्ञान प्रदर्शन सन 2018-19 उद्घाटन समारंभ. तळा तालुका पंचायत समिती शिक्षण विभाग इंदापूर विभाग शिक्षण प्रसारक मंडळाचे वरदायिनी विद्यालय महागाव व गणित विज्ञान अध्यापक मंडळ तळा यांच्या संयुक्त विद्यमाने 17वे तळा तालुका विज्ञान प्रदर्शन सन 2018-19 जीवनातील आव्हानासाठी वैज्ञानिक उपाय हे ब्रीदवाक्य घेऊन वरदायिनी विद्यालय महागाव येथे दिनांक 19 डिसेंबर 2018 ते 20 डिसेंबर 2018 या दरम्यान आयोजित करण्यात आले होते. दिनांक 19 डिसेंबर 2018 रोजी विज्ञान प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यात आले. याप्रसंगी उद्घाटक म्हणून रायगड जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा श्रीमती आदितीताई तटकरे उपस्थित होत्या. यावेळी व्यासपीठावर तळा पंचायत समितीच्या सभापती सौ अक्षराताई कदम, उपसभापती श्री गणेश वाघमारे, रायगड जिल्हा परिषद सदस्य श्री बबन चाचले, सौ गीताताई जाधव, माजी सभापती चंद्रकांत राऊत, इंदापूर विभाग शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष श्री चंद्रशेखर देशमुख, श्री सचिन कदम, ॲडव्होकेट उत्तम जाधव, सुषमा कसबले, विठोबा साबळे, तळा पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी श्री संतोष शेडगे, BDO Shri Vijay Yadav, Shri Sadashiv Khatal, Surekha Tambat madam, Suresh Salvi, मुख्याध्यापक सोमनाथ धारूरकर, केंद्रप्रमुख हिलालाल सोनावणे आदी मान्यवर उपस्थित होते. उद्घाटनाप्रसंगी मान्यवरांनी आपले विचार व्यक्त केले.
आपल्या विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा, त्यांच्यातील वैज्ञानिक दृष्टिकोन, गणितीय दृष्टिकोन वृद्धिंगत व्हावा यासाठी आपण या विज्ञान प्रदर्शनाचं आयोजन केलं आणि या विज्ञान प्रदर्शनाचं आयोजन केलं आणि त्यातला हा सहभाग बघून प्रथमतः सर्व विद्यार्थ्यांचं, शिक्षकांचं आणि त्यांच्या पालकांचं कौतुक आहे. विज्ञान प्रदर्शनाच्या स्वागताच्या तयारीपासून ते मॉडेल्सपर्यंत सर्व तयारी उत्कृष्ट पद्धतीची आहे आणि त्याबद्दल प्रथमतः सर्वांचं कौतुक. आणि यावरून असं जाणवत आहे आपल्या मॉडेल्स इतकी छान आहेत, घरगुती कूलर आहे, फ्रीज आहे, असे अनेक हायड्रोलिक आर्म आहे, असे बरेच सारे आणि शिक्षकांचे सुद्धा मॉडेल्स इतके छान आहेत. यावरून इतकंच जाणवत आहे की तळा तालुका हा प्रतिभावंतांचा तालुका आहे आणि जर याला संधीचं व्यासपीठ मिळालं तर नक्कीच काही दिवसातच आपला तळा तालुका संशोधकांचा आणि वैज्ञानिकांचा तालुका म्हणून गणला जाईल.
तळा तालुक्याच्या तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनाला लागोपाठ दुसऱ्यांदा या ठिकाणी येण्याची मला संधी मिळाली. एका ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांनी इतक्या चांगल्या पद्धतीचा घरगुती रेफ्रिजरेटर बनवलाय हे बघून खरंच मनापासूनचा अभिमान वाटला. इतर ज्या मुलांनी सुद्धा प्रयोग केलेले आहेत ते निसर्गाला धरून केलेले आहेत. म्हणजे बरेचसे प्रोजेक्ट्स असे होते जे हल्लीच्या काळामध्ये जे प्रदूषण होतं ते रोखण्यासाठी आपण काय केलं पाहिजे किंवा कचरा जो असतो, ओला कचरा असेल, सुका कचरा असेल, एकंदर स्वच्छता कशी राहिली पाहिजे ह्याबाबत सुद्धा प्रोजेक्ट्स होते. एक प्रोजेक्ट होता तो म्हणजे धूम्रपानवर होता, म्हणजे कशा पद्धतीनं आपण धूम्रपान थांबवलं पाहिजे, त्यासाठी आपण घरगुती काय गोष्टी वापरू शकतो, त्या सर्वच बाबत अतिशय चांगल्या पद्धतीचे प्रोजेक्ट्स त्यांनी केले होते. काहींनी.
यानंतर विद्यार्थी व शिक्षकांनी बनवलेल्या प्रतिकृती पाहण्यासाठी कक्ष खुले करण्यात आले. प्राथमिक गटामध्ये 30 प्रतिकृती, माध्यमिक गटात 10 प्रतिकृती, प्राथमिक शिक्षकांच्या 8 प्रतिकृती, माध्यमिक शिक्षकांच्या 2 प्रतिकृती, लोकसंख्या शिक्षण गटात प्राथमिक विभागात 1 प्रतिकृती तर माध्यमिक विभागात 4 प्रतिकृतीचे प्रदर्शन भरवण्यात आले होते.
नमस्कार, माझ्या प्रकल्पाचे नाव आहे घरगुती कूलर. मी हे बनवण्यासाठी प्रथम एक पत्र्याचा डबा घेतला, त्याला तिन्ही बाजूनी खिडक्या करून घेतल्या. नंतर एक जाळी घेतली, त्याच्या आतमधील भागात गोणपाट व कात्या बांधला आणि तसेच जाळी घेतली, अजून एक जाळी घेतली व त्याला पत्र्याच्या डब्याने घट्ट बांधून घेतलं. नंतर आपले जे कम्प्युटरमध्ये CPU असतात त्यांचाही वापर केला. ग्रामीण भागातील मुलगा असेल, त्याच्या घरी वीज नसेल तरी तो फॅनच्याद्वारे गरमी सहन करून फॅनच्याद्वारे फॅनचा आस्वाद घेऊ शकेल व तसेच त्याच्या घरी लाईट नसेल तरी तो LEDचा वापर करू शकेल. त्यामुळे एक फायदा होईल की कुठलेही प्रदूषण होणार नाही.
अजवाइन खाने का, उसके बाद ओट्स, लेमन,
नमक के साथ चूसने का.
जिंजर चबा कर खाने का, जिसकी वजह से कैंसर की बीमारियां दूर हो जाती है.
जर हे मेकॅनिझम सरकारद्वारे वाटप केलेल्या सायकलला लावलं, सायकलच्या चाकांना लावलं तर दिवसभरात जेवढी मुले सायकल चालवतील तेवढी आपण एनर्जी एका 12 वोल्टच्या बॅटरीमध्ये स्टोअर करून ठेवू शकतो व तिचा उपयोग रात्री लाईट गेल्यावर मुलांसाठी अभ्यास करण्यासाठी करू शकतो. या प्रोजेक्टमध्ये कुठल्याही प्रकारची बॅटरी वापरलेली नाही आहे आणि शाळेतील मुलांना याचा खूप मोठा फायदा होऊ शकतो व पुढील भविष्यात याचा खूप मोठा फायदा आहे.
प्राथमिक व माध्यमिक गटात वक्तृत्व स्पर्धा व निबंध स्पर्धा घेण्यात आल्या. प्राथमिक गटात वक्तृत्व स्पर्धेत 19 स्पर्धक तर माध्यमिक गटात 8 स्पर्धक सहभागी झाले होते. प्राथमिक गटासाठी प्लॅस्टिक एक समस्या तर माध्यमिक गटासाठी स्वच्छ भारत समृद्ध भारत हा विषय ठेवण्यात आला होता. निबंध स्पर्धा प्राथमिक गटात 20 स्पर्धक तर माध्यमिक गटात 10 स्पर्धक सहभागी झाले होते. यावेळी परीक्षकांनी या स्पर्धकांचे परीक्षण केले. याप्रसंगी गणित विज्ञान अध्यापक मंडळ, सर्व केंद्रप्रमुख, प्राथमिक व माध्यमिक शाळा मुख्याध्यापक व शिक्षक, विषयतज्ज्ञ, साधन व्यक्ती, विशेष शिक्षक, परीक्षक, पालक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Maharashtra 24 aavaj या न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून आयकॉनचे बटन दाबा.